नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. पौराणिक ग्रंथामध्ये मा दुर्गेचे हे रूप भक्तांसाठी अनंत फलदायी असल्याचे वर्णन केलेले आहे. ब्रह्मचारिणी मातेची आराधना केल्याने जीवनात त्याग, सदाचार, संयम, त्याग आणि तपस्या येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी. माता ब्रह्मचारिणी तिच्या दिव्य रूपातील देवी ज्योतिर्मया आणि अनंत दिव्य आहे. माता राणीच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. चला जाणून घेऊया मा ब्रह्मचारिणीची कथा आणि तिची उत्पत्ती. पौराणिक कथेनुसार ब्रह्मचारिणी देवीने पूर्वजन्मात पर्वतराज हिमालयाच्या घरी पुत्री रूपात जन्म घेतला होता. ब्रह्मचारिणी मातेने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. त्यामुळे तिला पातशचारिणी म्हणजेच ब्रह्मचारिणी म्हणून ओळखले जाऊ लागले. असे म्हणतात की ब्रह्मचारिणी आईने हजार वर्षे फक्त फळे आणि फुले खाल्ली. अशी ही मान्यता आहे की ब्रह्मचारिणी आईने जवळपास तीन हजार वर्षे तुटलेल्या बेलपत्राचे सेवन करून भगवान शंकरांची पूजा केली. या क्रमाने माता ब्रह्मचारिणीने अनेक हजार वर्षे उपवास करून तपश्चर्या केली. पौराणिक कथेनुसार कठोर तपश्चर्येमुळे माता ब्रह्मचारिणीचे शरीर क्षीण झाले. सर्व देवता ऋषीमुनींनी ब्रह्मचारिणीच्या तपश्चर्येची स्तुती केली आणि आजपर्यंत अशी तपश्चर्या कोणीही केली नसल्याचे सांगितले जाते. ऋषींनी सांगितले की लवकरच तुम्हाला भगवान शिव तुझा पती म्हणून प्राप्त होईल असे सांगितल्यावर आणि देवतेच्या विनंतीवरून माता ब्रह्मचारिणीने तिची कठोर तपश्चर्या थांबवली आणि ती आपल्या ठिकाणी परतली. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने भक्तांना सर्व कार्यांमध्ये सिद्धी प्राप्त होते. उपासनेचे फायदे बघूया. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेने अनंत फळांची प्राप्ती होते आणि तप, त्याग, वैराग्य, सद्गुण, संयम यांसारख्या सद्गुणांमध्ये वाढ होते. जीवनातील कठीण संघर्षातही आपण कर्तव्यापासून विचलित होत नाही. आजचा उपासनेचा मंत्र बघूया. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.